अकोले तालुक्यातील टाहाकारी येथील सामाजिक कार्यकर्ते अण्णासाहेब एखंडे यांना ईगल फाउंडेशनचा समाजभूषण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आलाय. टाहाकारी गावचे अण्णासाहेब दामू एखंडे यांना राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या ईगल फाउंडेशनचा समाजभूषण पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. कोल्हापूरच्या संजय घोडावत युनिव्हर्सिटी अथिग्रे येथे आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते सदर पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष विलास कोळेकर, पत्रकार संजय नवले आदींसह मोठ्या संख्येनं पत्रकार बांधव उपस्थित होते. जगदंबा माता मंदिरामुळे महाराष्ट्रभरात प्रसिद्ध पावलेल्या टाहाकारी गावचे अण्णासाहेब दामू एखंडे यांचे सामाजिक कामात मोठे योगदान आहे. त्यांनी आजपर्यंत राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक आणि सहकार क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन ईगल फाउंडेशनच्या वतीने त्यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला होता. दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी कोल्हापूर येथे सदर पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं महाराष्ट्रभरातून पत्रकार आणि नागरिकांनी गर्दी केली होती. राष्ट्रीय स्तरावर कार्यरत ईगल फाउंडेशन महाराष्ट्रभरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सन्माननीय व्यक्तींच्या कार्याची दखल घेऊन तसेच त्यांना पुढे अधिकाधिक चांगल्या कार्यासाठी प्रेरणा भेटावी म्हणून मान्यवर व्यक्तींना पुरस्कारानं सन्मानित करते. या कार्यक्रमाप्रसंगी पुरस्कारार्थींना मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलंय.